नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. समाज माध्यमावर भेटलेल्या प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी एका विवाहितेनं स्वतःच्याच घरात चोरी केल्याचं उघडकीस आलं. मात्र हा प्रियकर भामटा निघाला आणि या महिलेची 10 लाख रुपयांची फसवणूक झाली. पाहूयात हे प्रकरण नेमकं काय आहे. गोरेगाव पूर्व येथील संतोष नगर परिसरात एक महापालिका कर्मचारी पत्नी आणि मुलीसह राहतात. त्यांच्या घरात 28 ऑगस्ट रोजी चोरी झाली. अज्ञात चोराने घरातील 10 तोळ्यांचे दागिने लंपास केले. याबाबत दिंडोशी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तपास केला असता घरात चोरी झाल्याच्या कुठल्याही खाणाखुणा नव्हत्या. पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासलं असता काहीही संशयास्पद आढळलं नाही. दरवाजा तोडलेला नव्हता किंवा खिडकीतून कुणी प्रवेश करणंही शक्य नव्हतं. पोलिसांनी तक्रारदार पतीकडे चौकशी केली आणि नंतर तक्रारदार पतीने पत्नीशी प्रचंड मतभेद असल्याचं लक्षात आलं. त्यामुळं पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. पत्नीच्या मोबाईलचे तपशील मिळवले आणि त्यावेळी एका अज्ञात क्रमांकावरून सतत फोन येत असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या चौकशीत ही व्यक्ती त्या महिलेचा प्रियकर असल्याचं लक्षात आलं. हे दोघेही पळून जाणार होते, त्यासाठी त्यांना पैशाची गरज होती. त्यामुळे या महिलेने आपल्याच घरात चोरी झाल्याचा बनाव रचला. या महिलेची सोशल मीडियावर एका पुरुषाशी ओळख झाली. या पुरुषाने या महिलेला लग्नाचं आश्वासन दिलं होतं. त्यासाठी त्यानं पैशाची मागणी केली होती. या महिलेने घरातील दागिने चोरून ते विकले आणि आलेले 10 लाख रुपये प्रियकराने सांगितलेल्या बँक खात्यात जमा केल्याचं सांगितलं जातंय. पोलिसांनी केलेल्या चौकशीत आणखी एक धक्कादायक माहिती पुढे आली. या महिलेच्या अल्पवयीन मुलीचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते. तो तिला भेटायला घरी येत होता. या महिलेने त्यालाही आपल्या जाळ्यात ओढून त्याच्याशी प्रेमसंबंध प्रस्थापित केले होते. या महिलेवर चोरी केल्याप्रकरणी दिंडोशी पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे.
ऑगस्टला आमच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली होती. रमेश हलदिवे नावाचे एक इसम आहेत, जे BMCचे एम्प्लॉई आहेत. ते आम्हाला आमच्या अधीनमध्ये राहतात, ते BMC कॉलनीमध्ये. त्यांनी आमच्याकडे येऊन तक्रार दिली की 24 तारखेला रात्री ते घरी झोपले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठले तेव्हा त्यांच्या अशा लक्षात आलं की त्यांच्या घरातील जे दागिने आहेत त्याची चोरी झाली आहे. आमच्याकडे ते आले, आम्ही रितसर तक्रार घेतली, त्यांना FIR दिली आणि त्यानंतर आमच्या डिटेक्शनची ब्रँच सब इन्स्पेक्टर देसाई आणि टीम हे त्याचा तपास करायला सुरुवात केली. त्यांनी तपासामध्ये आमच्या लक्षात आलं की चोरी तर झालेली आहे, परंतु चोरी करताना कुठलंही घराची तोडफोड किंवा लॉक तुटणं किंवा घराचा दरवाजा तुटणं, खिडक्या तुटणं असा काही प्रकार झाला नाही आहे. चोर आला, आरामात ते दागिने डब्यातले घेऊन गेला, जसं काही त्या चोराला माहितीच होतं.
त्यामुळे आमच्या लक्षात आलं की हे चोरी तर झालेली आहे, परंतु कोणतरी प्रोफेशनल चोर ह्यात नसावा, कोणतरी घरातलाच व्यक्ती किंवा माहितगार व्यक्ती असावा. त्या अँगलने आम्ही तपास सुरू केला. त्यापूर्वी आम्ही जे तक्रारदार आहेत रमेश यांच्या घरातले जे सगळे मेंबर्स यांच्याकडे चौकशी सुरू केली. कोणत्या चौकशीमध्ये काही निष्पन्न होत नव्हतं म्हणून आम्ही त्यांचे कॉल रेकॉर्ड्स या तांत्रिक माहितीचा तपास केला. त्याच्यामध्ये आमच्या असं लक्षात आलं की रमेशची जी पत्नी आहे उर्मिला, ती वारंवार म्हणजे सतत दिवसातून जवळजवळ 4 ते 5 तास कोणाशी बोलत असते. ते आम्ही त्याचे रेकॉर्ड्स काढलं. ते आमच्या लक्षात आलं की चोरी झाली त्या दिवशी ती तिच्या मुलीच्या बॉयफ्रेंडसोबत बराच वेळ बोलत होती. तर मुलीच्या बॉयफ्रेंडसोबत बोलण्याचं हिचं काहीच काम नव्हतं 2-2 3-3 तास. तर त्या मुलीच्या बॉयफ्रेंडला आम्ही आणलं चौकशीला, त्याकडे चौकशी केली. तेव्हा त्याने असं मला सांगितलं की 24 तारीख 25 तारखेच्या दिवशी त्या बाईने म्हणजे उर्मिलाने त्याच्याकडे काही ते दागिने ठेवायला दिले होते. तर त्याने विचारले, हे दागिने मी काय करू? तर ती म्हणली 2-3 दिवस ठेव, नंतर मी तुझ्याकडे घेऊन जाईन. त्यांनी 2-3 दिवस ठेवले आणि 2-3 दिवसानंतर ते दागिने तिला परत केले. हा आम्हाला एक क्लू त्याने दिला. त्या अनुषंगाने आम्ही त्या उर्मिलाकडे चौकशी केली. तर तिने पहिले उडवाउडवीची उत्तरं दिली, मी असेच होते तसेच ठेवले होते, त्यात माझा काही संबंध नाही. पण नंतर थोडं जरा वेगळ्या अँगलने आम्ही जरा तपास करून त्याकडे चौकशी केली तेव्हा असं समजलं, तिने कबूल केली की त्या घरातले दागिने हे मीच चोरले होते आणि मीच त्या दागिन्यांची विल्हेवाट लावलेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी मी विकलेले आहेत, त्या ज्या ज्या ठिकाणी ठेवले आहेत ते मी काढून देते. तर असे जवळजवळ 10.5 तोळ्याचे सोनं आम्ही त्याकडून रिकव्हरी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर आम्ही थोडा तपास केला तर असं आढळलं की त्या उर्मिलाचं त्याच्या कुठेतरी एका मित्रासोबत प्रेम प्रकरण होतं आणि दोघंही लवकरच लग्न करणार होते. त्यापूर्वी घरातले सोन्याची चोरी करून त्यातून जे काही पैसे मिळतील त्या पैशातून आपण नवीन जिंदगी सुरू करू असा त्यांचा एक मानस होता. परंतु तो मानस आपण हाणून पाडलेला आहे. आणि जेव्हा तिच्या पतीला रमेशला ही गोष्ट समजली तर तो खूपच शॉकमध्ये आहे, कारण त्यांनी कधी अपेक्षा केली नव्हती की आपल्या पत्नीकडून ही त्याला मोठी शॉकिंग न्यूज मिळेल. तर अशा पद्धतीने आम्ही ते रमेशच्या पत्नीला या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. त्याकडून 10.5 तोळ्याचं दागिने हस्तगत केलेले आहेत आणि सध्या ते दागिने आमच्याकडे आहेत आणि रमेशची पत्नी उर्मिला सध्या जेलमध्ये आहे.